महाराष्ट्राच्या दोनशे शेहेचाळीस नगरपालिका निवडणुका, हजारो उमेदवार आणि प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक प्रभागात एकच प्रश्न, सत्ता कोणाच्या हातात? स्थानिक विकासाचा मार्ग कोण ठरवणार? आणि विशेषतः फलटणच्या रणांगणात निंबाळकर विरोधात निंबाळकर ही नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत यांची अभूतपूर्व लढत. महाराष्ट्रातील बहुसंख्य नगरपालिका आजही स्वतःचा उत्पन्नावर टिकू शकत नाहीत. ना औद्योगिक कर, ना मोठे महसूल स्रोत, ना आर्थिक स्वतंत्र नियोजन. म्हणूनच राज्य व केंद्र सरकारच्या निधीवर पूर्ण अवलंबित्व आहे. हे निधी मिळवण्यासाठी स्थानिक नेत्यांना सतत सत्ता पक्षाच्या दरवाजावरती जावं लागतं. पक्षांतरबंदी कायदा असला तरीही सत्तेकडे झुकणं हा नवा राजकीय नैतिकतेचा नियम झाला आहे. फलटण म्हणजे फक्त नगरपालिका नाही, फलटण म्हणजे स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजीराजे यांची सासरवाडी, स्वराज्य संरक्षक दाखलेधनी छत्रपती संभाजीराजे यांचा आजोळ, ऐतिहासिक वारशाचं केंद्र आणि या ऐतिहासिक वारसाचे राजकीय वारसदार हे दोन्ही निंबाळकर घराणे. आजच्या नगरपालिका निवडणुकीमध्ये प्रामुख्यानं एकमेकाविरोधात मैदानात जे दोन गट उभे आहेत ते दो दोन गट म्हणजे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर गट, त्यालाच आपण राजे गट म्हणतो. दुसरीकडे त्याच्या विरोधात माजी खासदार श्री रणजितसिंह नाईक निंबाळकर व नवनियुक्त आमदार फलटण कोरेगाव विधानसभा श्री सचिन पाटील यांचा गट. अशी खरी लढत या दोन निंबाळकर घराण्यामध्येच आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकनाथ शिंदे शिवसेना गटामध्ये प्रवेश केल्यानंतर फलटणचे संस्थानिक श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे चिरंजीव अनिकेत राजे फलटणच्या प्रत्येक गल्लो गल्लीबोळामध्ये लोकशाहीतला जो मतदार राजा आहे या मतदाराच्या राजाच्या दारामध्ये प्रत्येक गल्लीबोळामध्ये मोर्चा बांधणी करण्यासाठी ऐतिहासिक वारसा असलेले फलटणचे संस्थानिक घराण्याचे युवराज हे प्रत्येकाच्या घरोघरी, प्रत्येकाच्या दारात जाऊन आज मत मागत आहेत.
आज प्रश्न नेमका असा आहे की ते नगराध्यक्ष पदासाठी आपला मार्ग बनवत आहे की फक्त घराणेशाहीच्या वारशाची सततची घोडदौड कायम ठेवत आहे? आज वयाची पंचेचाळीस वर्षे उलटल्यानंतरही अविवाहित पण राजकारणाच्या ध्यासाने झपाटलेले अनिकेत राजे फलटणच्या जनमानसात आज प्रश्न विचारला जात आहे, राजकारण आहे की वारसा हक्काचा अधिकार? तर दुसरीकडे आहेत श्री समशेरसिंह नाईक निंबाळकर, भाजपाचे उमेदवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे समर्थन मिळालेला चेहरा. फलटणमध्ये एक नवीन राजकीय समीकरण उभे राहत आहे. निंबाळकर विरुद्ध निंबाळकर, पण राजकीय कुऱ्हाडीवर हात भाजप राष्ट्रवादीचे. काल वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा श्री प्रकाश आंबेडकर यांनी संविधान दिनानिमित्त एक खूप मोठा जनसमुदाय मुंबईमध्ये गोळा केला. वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकरांसोबत ओबीसी नेते श्री लक्ष्मण हाके यासह अनेक घटक या मंचावरती आपल्याला पाहायला मिळाले. त्या मंचावरून स्पष्ट संदेश दिला गेला, राजकारण मराठा वर्चस्वावर थांबणार नाही. O B C, S C, S T समाज वेगळा राजकीय दावा मांडणार. याचा थेट संबंध नगरपालिका निवडणुकांशी नसला तरी या जनदा समुदायाच्या मागील भावना स्पष्ट आहेत. आजही आरक्षण, सत्ता, प्रशासनातील प्रतिनिधित्व, सामाजिक सन्मान या सर्वच प्रश्नावर मराठा विरुद्ध O B C, S C, S T संघर्ष सतत धगधगत आहे. हजारो वर्षे आम्हाला सत्ता मिळाली नाही, आता आम्हालाही वाटा हवा. आंबेडकरी व बहुजन चळवळीच्या नेतृत्वाची भावना अशी आपल्याला पाहायला मिळाली. यातूनच नवी सामाजिक राजकीय उभारी दिसते आहे. फलटणचे ऐतिहासिक, धार्मिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक महत्त्व खूप वेगळे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची सासूरवाडी, छत्रपती संभाजी महाराजांचं आजोळ, त्याचबरोबर फलस्थ ऋषींचं तपोस्थली आणि शिस्त, स्वराज्य आणि सत्याग्रह या मातीमध्ये कायम आपल्याला पाहायला मिळाले. प्रश्न मोठा आहे, या वारशाला न्याय देणारे आज नेतृत्व कोणाकडे आहे? दोन्ही निंबाळकर घराणे आज प्रभावी आहेत, मात्र लोक प्रश्न विचारत आहेत, या प्रभावाखाली शोषण व्यवस्था तर बळावत नाही? विकास योजनांच्या निधीवर फक्त काहींचा मक्तेदारी तर नाही ना?
स्थानिक पातळीवरील निवडणुकीत रस्ते, पाणी, मलनिस्सारण, विकासाच्या योजना या विषयावर लोक मतदान करतात. पण वास्तव हे की खंडित निधी, अवलंबित्व आणि गटबाजी यामुळे नगरपालिका कधीच स्वतंत्र निर्णय घेऊ शकत नाही. फलटणमध्ये मराठा राजकारण वर्सेस बहुजन चळवळ, घराणेशाही वर्सेस लोकशाही, वारसा वर्सेस विकास मानसिकता हा अदृश्य संघर्ष तीव्र होताना दिसतो. महाराष्ट्रातील दोनशे शेहेचाळीस नगरपालिका निवडणुका फक्त प्रतिनिधी निवडीचा कार्यक्रम नाही, तर हा सामाजिक तणाव, आर्थिक विषमता आणि राजकीय घराणेशाही यांचा आरसा आहे. फलटणमध्ये निंबाळकर घराण्यांची स्पर्धा आणि मुंबईत बहुजन ओबीसी चळवळीचा उद्रेक दोन्हीही महाराष्ट्रातील राजकारणाचे रूपक आहेत. आज मराठा समाज आणि O B C, S C, S T समाज दोघेही आपल्या नैसर्गिक हक्कांसाठी लढत आहे. पण प्रश्न फार गंभीर आहे, या संघर्षात फलटणचा विकास कुठे बसतो? श्रीमंत अनिकेत राजे की समशेरसिंह नाईक निंबाळकर यांच्या पलीकडे फक्त एकच गोष्ट महत्त्वाची आहे, फलटणकरांच्या समस्या, त्यांच्या अपेक्षा आणि त्यांच्या मुलांच्या भविष्याची हमी. आजची लढत वर्चस्वाची आहे, पण उद्याचा विजय तो फक्त आणि फक्त जनतेचाच हवा.